इथे जळगाव जिल्ह्यात कोळी समाजाचं मोठं आंदोलन झालं 26 दिवसाचं, राजपूत समाजाचं आंदोलन झालं आणि या सर्व भावना आपण तिथे हाऊसमध्ये मांडल्या आणि नक्कीच त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह निर्णय दिलेला आहे की सर्वच गोष्टीला आम्ही सरकार त्यांच्याबरोबर आहोत, कोणाही समाजावर अन्याय होणार नाही आणि कोणाच्या आरक्षणाला न धक्का लावता आम्ही सर्व लोकांना मदत करण्याचा प्रयत्न करू. मग तिथे जसं मागच्या काळात धनगर समाजाला आरक्षण देता आलं नाही, त्यांनी महामंडळ केलं आणि मोठी तरतूद करून मग विद्यार्थ्याला शिक्षणासाठी असेल, रोजगारसाठी असेल, त्याच्या माध्यमातून त्या महामंडळातून त्यांना मदत करण्याचा मला वाटतं त्यावेळेलाही तो निर्णय झाला आणि भविष्यातसुद्धा असा निर्णय होण्याची शक्यता राहील की कोणत्याही समाजावरती न्याय देण्याचा प्रयत्न हा शिंदे साहेबांनी, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, अजितदादा असतील, यांनी तो प्रयत्न केलेला आहे. तो नक्की ज्या गोष्टीचा आम्हाला समाधान आहे. कर्मचाऱ्यांचे विषय करोनामध्ये बऱ्याच कॉन्ट्रॅक्ट बेसच्या लोकांनी कामं केलं आहे, त्यांना परमनंट करणं, कायम करणं या माध्यमातून आत्ताच तुमच्यासमोर एक कर्मचाऱ्याला अभिनंदन केलेलं आहे. आणि अशा बरेच मग कोविड काळामध्ये अशा लोकांनी कामं केली की त्यावेळेला स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून त्यांनी सेवा दिली आणि अशा लोकांना न्याय मिळाला पाहिजे. मग ज्या ज्या वेळेला नवीन भरती असेल, कॉन्ट्रॅक्ट बेस असेल, यांना प्रायोरिटी पहिले द्यावी, हा सुद्धा विषय आपण मोठ्या प्रमाणात तिथे मांडला. ते सुद्धा सरकार त्याच्यात पॉझिटिव्ह प्रमाणे निर्णय घेईल. आम्ही जळगाव जिल्ह्यात खूप दिवसापासून पतपेढीचे संस्थेचे जे पैसे होते ज्येष्ठ नागरिकांचे, ते खूप लोक आमच्याकडे याचे आंदोलन झाले, त्याच्यामध्ये मैत्री या ग्रुपचे बी पैसे होते, तो विषयसुद्धा आम्ही तिथे मांडला आणि त्याची बैठक लावून सरकारला आम्ही विनंती केली की मोठं पॅकेज जळगाव जिल्ह्यासाठी द्यावं आणि नंतर ज्यांचे पैसे कर्जदारांकडून कसे वसूल करावे सरकारने त्या पतपेढीने ते करतील. पण आज जे ठेवीदार आहे हे ठेवीदार वेठीशी धरले जात आहे. आज त्यांच्या गोळ्यांना औषधीला पैसे नाही आहे, मुलीचं लग्न करायचं आहे पैसे नाही आहे आणि अशा परिस्थितीत मला वाटतं सरकारने त्याची हमी घेऊन सरकारने मदत करावी अशी अपेक्षा मी हाऊसमध्ये व्यक्त केली आणि ते येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांना कसे पैसे मिळतील याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. त्याच्यात आज MIDCत अग्नि फायर हा एक विषय तो सुद्धा मी दिलेला आहे, त्याचीसुद्धा मागणी केली व तिथे फायर स्टेशन व्हावं आणि ते रायटिंगमध्ये दिलेलं आहे, ते बैठकीतसुद्धा तो निर्णय आम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. असे माझे बरेच प्रश्न आपण मांडलेले आहेत. आता कर्मचाऱ्यांचा प्रश्नसुद्धा मार्गी लागलेला आहे, भरतीचा मार्गी तोही GR एक 2-4 दिवसात येईल, तोही प्रश्न भरतीचा नवीन भरतीचा मार्ग लागेल. कर्मचारी रोजंदारीचे कायम झालेले आहे आणि मला वाटतं आता बऱ्यापैकी शहरातल्या विकासाची गंगा आपण सुद्धा बघताय की बऱ्याचपैकी निधीपैकी रस्त्यांचं काम आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री अजितदादा, आमचे नेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ, पालकमंत्री गुलाब भाऊ, नामदार अनिलदादा आणि गिरीश भाऊ हे सर्व माध्यमातून, सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून, पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून मला वाटतं बऱ्यापैकी निधी आणून कामाला सुरुवात झालेली आहे जळगाव शहरामध्ये. आणि येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र भाऊंनी जर आम्हाला वेळ दिला मागितलेला आहे, बऱ्याच कामाचं जसं ड्रेनेज गटरीचं एक आमचं उद्घाटन राहिलेलं आहे, त्याचाही प्लॅन पूर्ण झालेला आहे. नंतर पुलाचं आत्ताच उद्घाटन झालं आहे गडकरी साहेब मुख्यमंत्र्यांच्या हस्ताने, पण आसोदा पूलसुद्धा आता तयार झालेला आहे, तेही पालकमंत्र्यांशी बोलून त्याचंसुद्धा लवकर उद्घाटन होईल. असे बरेच प्रोजेक्ट अजून अपूर्ण आहेत आणि येणाऱ्या काळात अजून निधी मागू. आम्ही असं म्हणणार नाही की सर्वच कामं झाले, पण निधीपैकी बरीच सुरुवात झालेली आहे. राहिलेले असून नागरिकांच्या भावना अजूनसुद्धा तीव्र आहे. बऱ्याच वाढीव भागामध्ये रस्ते नाही, आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण येणाऱ्या काळामध्ये राहिलेले रस्ते असतील, लोकांच्या काही अपेक्षा असतील, ते आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सरकार पॉझिटिव्ह आहे, सरकार टप्प्याटप्प्याने निधी देण्याचा, म्हणजे आतापर्यंत खूप निधी दिलेला आहे आणि भविष्यातसुद्धा निधी देईल अशी आशा आहे आम्हाला. आमचे नेते गिरीश भाऊच्या माध्यमातून आम्ही 100% निधी आणून मला वाटतं लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपल्यालाही विनंती, भविष्यात अजून काय काय अजून केलं पाहिजे अशा काही सूचना असतील किंवा काही जर आपल्याला शंका असतील किंवा याच्यात काही सूचना असतील तर द्यावी अशी विनंती आहे आपली.
मामासाहेब, अधिवेशनामध्ये जळगाव शहरासाठी ठोस असं काही मिळालं आहे का तुमच्या दृष्टीने?
नाही, तो एक 40 कोटी आपल्याला समांतर रस्त्यासाठी मिळालेले आता. पहिले पण 10 होते, हे 40 झाले. आणि अजून आपल्याला जसं काही त्याच्यामध्ये ब्रिज राहिलेले, जसं मास्टर कॉलनी आहे हायवेला लागून, ते सालारनगर आणि मास्टर कॉलनी ना, तिथे तो ब्रिज आहे, तो ब्रिज एक खिडीच्या अगोदर गौरव हॉटेलच्या समोर तो एक ब्रिज आणि एक खोटेनगरच्या तिथे एक छोटी मोरी, असे 3 ब्रिजचे आपण आता मी चव्हाण साहेबांना भेटलो की बाई काही काही असे विषय राहिलेले आहेत, त्यांनी मला सांगितलं की तू मला पत्र दे, येणाऱ्या काळामध्ये ते घेऊन पूर्ण करतो. आणि आम्ही DPR बनवण्याचा सूचना आम्ही PWDला दिलेल्या आहेत. आणि मला वाटतं समांतर रस्ता आमच्या भावना अशा आहेत की बांबुरी नाक्यापासून तर डायरेक्ट नशाबाद नाक्यापर्यंत हा समांतर रस्ता दोघी बाजूने झाला तर जळगाव शहराच्या लोकांना ट्रॉफिकला अडचण होणार नाही. आता याच्यात बऱ्याच वेळेला आम्ही देतो, पण आता याच्यामध्ये कॉन्क्रीट झालेला आहे रस्ता मंजूर, म्हणून कॉन्क्रीटचा बजेट जास्त जातो, डांबरीपेक्षा दीडपट जातो, त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला काही भाग सुटून जातात. म्हणून आम्ही राहिलेले भाग कालसुद्धा PWकडे मीटिंग घेतली आणि राहिलेला भाग कोणता कोणता भाग सुटतो द्यावं, आम्ही 27 तारखेला ते पत्र घेऊन चव्हाण साहेबांना विनंती करू आणि राहिलेला निधी येणाऱ्या बजेटमध्ये आता बहुतेक राहील, त्याच्यामध्ये आम्ही लवकरात लवकर तो निधी घेऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
40 कोटी निधी समांतर रस्त्यासाठी दिला का? मग ती
पूर्ण कमी पडतोय ना तो. आता जसं आहे ना खोटे
नाही, मग याच्यात कोणते कोणते कामं होणार? मी कमी पडू दे, पण आता याच्यात 40
नाही नाही जसं आता खोटेनगरपासून तर बांबुरी नाका म्हटलंय, पण आता तो आहे ना थोडा पेस सुटून जातोय, तो ते जी पोद्दार शाळा आहे ना तिथपर्यंत जातोय तो. मग अशा काही तुकड्या, कारण काय ते बजेट वाढून जातोय ना. आता बऱ्याच वेळेला काय होतं, एस्टिमेट आपण बनवलं असतं 1-2 वर्षापूर्वीचं, DRS वाढवतो होतो, काही वेळेला डांबरी बनवलेलं असतं, सिमेंटचे मंजूर होऊन जातात, टेक्निकल अडचणीमुळे काही पार्ट राहून जातात. मग ते राहू नये म्हणून आम्ही आता PWला काल सूचना दिलेल्या आहेत की कोणता कोणता भाग राहिलेला असेल तर तो त्याच्यातून आम्ही राहिलेल्या भागात, जसं मी आता सांगितलं की ते मास्टर कॉलनीला ब्रिज घेणं गरजेचं आहे, <clears throat> खेडीपासला ब्रिज घेणं गरजेचं आहे, तर ते घेऊन आम्ही ते पूर्ण करणार त्याच्यात.
पण हे कामं सुरू होतील लोकांना ते.
हो, सुरू म्हणजे निधी आलाय ना त्याला, टेंडर प्रोसेसला सुरू होईल त्याला.
हा, मग इथल्या आकाशवाणी चौकातल्या उड्डाणपुलाचा राहून गेलेला आहे. त्याच्या संदर्भात अजूनही म्हणजे
तो गडकरी साहेबांकडे फॉलोअप आहे त्याचा, तो केंद्राचा विषय आहे, तो केंद्राकडून मी खासदार साहेबांनाही विनंती, मागे बोलणं झालं तर आम्ही गडकरी साहेबांना जाऊन भेटलो होतो.
हो ना, मग त्याचा काही फॉलोअप?
त्यावेळेला गडकरी साहेब होय म्हटले होते, पण नंतर काय अडचण आली तर ते राहिलेले ते काम क्लोज आहे, पण मागे लागून करू लवकर. उमेश दादांनाही सांगतो, मागे लागून करू ते.
मामा, शहरातील काही भागांमध्ये पावसाळ्यापूर्वी रस्त्यांची कामं सुरू झाली, ती आजतागायत अपूर्ण अवस्थेत.
नाही, ती 42 कोटीची जी कामं सुरू झाली अगोदर 100 कोटीतले 42 कोटी जो निधी झाला होता, त्यात 38 कोटी आलेला आहे त्यातला. तर त्या निधीला काय झालं, बऱ्याच वेळेला अडचणी आल्या अमृतसर रस्त्याच्या, भुयारी गटरीच्या, आणि आम्ही त्या ठेकेदाराला आमचे पत्र आहे तुम्ही त्याच्यामध्ये मी अजून मी सांगतो की आम्ही पत्र कमीत कमी 4 पत्र दिलेले की थर्ड पार्टीचं ऑडिट केल्याशिवाय कोणाचंही पेमेंट देऊ नये. आणि आता आपल्याला माहीत नसेल तर आता 5 वर्षाचं मेंटेनन्सची जबाबदारी ठेकेदाराकडे. मी नागरिकांना आवाहन करेल की ज्या ज्या रस्ते खराब होत असतील, वाटत असेल, तुम्ही महापालिकेत PDO तक्रार करा आणि याचं मेंटेनन्सची जबाबदारी 5 वर्षाची त्या ठेकेदाराची, त्याच्यामुळे त्याला ते करणं कंपल्सरी आहे. त्याच्यामुळे नागरिकांनी जर असं कुठे होत असेल तर मला वाटतं किंवा आम्हालाही सांगितलं, आम्ही सुद्धा त्या गोष्टीची दखल घेऊ. पण रस्ते जर कोणी खराब करत असेल त्याच्यावरती 100% कारवाई होणार. लेट करत असेल त्याला पेनल्टी चालू असेल, त्याच्या मुदतीत आज जो करणार नाही त्याला कोणालाही पाठीमागे घालण्याचं काम नाही, असं आमच्या नेते गिरीश भाऊंनी सांगितलंय, आम्ही सांगतो. आणि माझे पत्र पण आहे की थर्ड पार्टी ऑडिट केल्याशिवाय पेमेंट देऊच नाही कोणाचं, तो कोणी का असेल.
मामा, तुमच्या ऑफिसच्या समोर जो रस्ता झालेला आहे 38 कोटीमधला, त्याला आत्ताच खड्डे पडून गेलेले आहेत.
आहे ना, काही वेळेला काय झालं, बऱ्याच वेळेला पाऊस पडला, म्हणजे अगोदर डांबरी दुसऱ्या दिवशी पाऊस पडला, आता ते काय आपल्या हातामध्ये नाही.
कामांचा.
आणि आपण पाहता की डांबराचा आणि पावसाचा बिलकुल जमत नाही, किंवा एखाद्या वेळेला डांबरी झाला आणि एखादा नळ लिकेज झाला, काही झालं ना, तर तो प्रॉब्लेम येतो. पण असं असेल तर आम्ही त्यांना <clears throat> दुरुस्त करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत किंवा त्यांना परत तो रस्ता करावा लागणार आहे.
मामा, नुसतं डांबरीचाच विषय नाही, तर आता झालेला एक महिन्यापूर्वीच काँक्रिटीकरण रस्त्याचे ते पण रस्ते खराब झालेले आहेत मामा. जे नुकतंच एक महिना झाला आहे काँक्रिटीकरण करून, खराब झालेत, सिमेंट निघून आसाऱ्या दिसायला लागलेत.
ते फोडले का खराब झाले?
एकच महिना झालेला रस्ता आहे.
नाही, त्याच्यात आता असं आहे दादा, त्याच्यात काही रस्ते जे अमृतमध्ये झाले ना, म्हणजे तुम्ही शनिचर करा, याच्यात जर नवीन कॉन्ट्रॅक्टमध्ये असेल तर आपण माझ्याकडे तक्रार द्या किंवा मला सांगा.
नाही, आत्ताचीच गोष्ट आहे, हे पावसाळ्याच्या वेळेची गोष्ट नाही आहे.
पण नाही नाही, आताचीच ना, मी तेच सांगतो मला, काही रस्ते अमृतने दुरुस्त केलेले, याच्यात फरक काय आहे, काही रस्ते अमृतने दुरुस्त करून दिलेले, म्हणजे अमृतचं मेंटेनन्स होतं ना, तर त्याच्यात काही दुरुस्त झालेले नाही, त्याच्यापैकी बऱ्या काही खराब झाले ते पहिले, आणि याच्यातलं असेल त्याला 5 वर्ष मेंटेन करायचंच आहे त्याला, तो कोणी का असेल ना, तुम्ही असेल तर मला सांगा, मी जाऊन बघेल आणि आपण पत्र पण देऊ त्याचं असेल कुठल्या रस्त्याचं
म्हणजे महापालिका किंवा कोणती कॉन्ट्रॅक्टर 5 वर्ष मेंटेनन्स आहेच का दोन्ही कॉन्ट्रॅक्टरांना?
5 वर्ष मेंटेन कर. हां,
मामा, एक विषय असा आहे
रामेश्वर कॉलनीतलाच रस्ता आहे, ज्या ठिकाणी तुम्ही आंदोलन, त्यानंतर तुम्ही रस्त्याचं काम पण चालू केलं आणि त्याच रस्त्याची आज परिस्थिती पाहिली तर तो रस्ता खराब झालेला आहे. रामेश्वर कॉलनी ते अशोक किराणा रस्ता, काँक्रिटीकरण जे झालेलं आहे आताचं, ते खराब झालेला रस्ता आहे तो पूर्ण आताच.
नाही काय खराब झालं हां, नाही मग मी सांगतो, खराब असेल तर नागरिकांनी तक्रार द्या, आमच्याकडे द्या किंवा लोकांकडे द्या, मी पण याची दखल घेईल, मी पण इंजिनियरला सांगतो, त्यांना पाहायला पाठवतो तिथे आणि त्याची 100% कारवाई करायला लावू जर चुकीचं असेल.
मामा, महापालिकेमध्ये बैठका झाल्या होत्या आणि त्यात भुयारी गटारीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी तरतूद म्हणजे रस्त्यांची कामं करताना जागा सोडण्याचा, पॅच सोडण्याचा निर्णय झाला होता. परंतु आता शहरामध्ये जी कामं होत आहेत त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यातल्या कामासाठी कोणतीही तरतूद केलेली नाही. कॉन्क्रीटचेच रस्ते संपूर्ण फोडावे लागणार आहेत भविष्यात. अशा परिस्थितीमध्ये हा निधीचा अपव्यय नाही का? पुन्हा त्याच रस्त्यांसाठी नवीन निधी खर्च करावा लागेल.
नाही आहे बरोबर आहे, पण आता लोकांची अशी मानसिकता झाली की आज आपल्या समोर रस्ते चालायला रस्ते नाही
नाही सर, काय करायचं आहे?
नाही, काही तरतूद करायचं ठरलं होतं, तरतूद केलेली नाही ती.
बरेच. हो, ठरलं होतं, पण त्याला आता ते अमृत 2चा जो विषय आहे ना, याच्यासाठी आता अमृत 2ला केंद्र सरकारचा निधी होता, त्यावेळेला DPR तयार नव्हता, आता तो मंजूर झालेला आहे. पण आज सुद्धा आपल्याला अमृत 2साठी ज्या 2 जागा भूसंपादन करायला पाहिजे महापालिकेला, त्या अजून झालेल्या नाही. आणि मला वाटतं त्याच्यासाठी अजून किती वेळ लागेल हे सांगणं आज कठीण आहे, कारण 2 जागा भूसंपादन करायला त्याला 50 कोटी लागतात का किती कोटी लागतात, ती महापालिका केव्हा देईल, आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, मीटिंग झालेली आहे. मला वाटतं महापालिकेच्या आयुक्त मॅडम त्या शेतकऱ्यांशी बोललेले आहे, पण ते लगेच होईल का शक्य नाही, कोणी शेतकरी कोर्टात जाईल, ते भूसंपादन करायचं, त्यांना नोटीस द्यायची, त्याला वेळ लागणार आहे. आणि मला वाटतं आज आपण ते नक्कीच आहे की तुमच्या भावना किंवा त्याच्यात ते सोडायला पाहिजे होतं आणि ते ठरलं पण होतं, पण आज लोकांना असं आहे की लोकांना आज रस्ते पाहिजे, तुम्ही त्या उद्या थांबाल कराल ते लोकांना म्हणजे नाही. आता ते तुम्ही 2 वर्षात जर होत असेल मग 2 वर्षापर्यंत लोकांना आम्ही तसं वेठीशी धरणं चुकीचं होईल ना. बघा, शेवट महापालिका निधी आम्ही परत आणू, परत रस्ते होतील, शेवट महापालिका म्हणा का शासन म्हणा, पण आज 2 वर्षाची वाट पाहणं किंवा ते प्रोजेक्ट होईपर्यंत पाहणं मला वाटतं थोडंसं हे होईल त्याच्यात, म्हणून भाऊ लवकरात लवकर रस्ते आपण सुरू करायला सुरुवात केलेली त्याच्यात.
मामा, महानगरपालिकेने जी NOC दिलेली आहे PWDला, तर ते NOC स्पष्ट म्हटलेलं आहे की मध्ये 1 मीटरचा गॅप सोडून दोघं साईडचे रस्ते तयार करण्यात यावे. तसं केलं असतं तर फुटले नसते कदाचित ते रस्ते.
नाही, बरोबर आहे ना, तसं झालं असतं. पण आता खरं सांगू का, आता तुम्ही सर्व पत्रकार आहे, आमचं काम असतं निधी आणायचं, बरोबर आहे. प्रशासनाने टेक्निकल गोष्टी ह्या त्यांनी पाहायला पाहिजे असतात. म्हणजे क्वालिटी बी त्यांच्या सुपरवायझरने उभं राहायचं काम असतं की कोणत्या दर्जाचं काम होतंय. आमची काय मदत लागते आम्हाला सांगा, आम्ही मदत करायला तयार आहे. पण मग महापालिका असेल का PW असेल, यांनी उभं राहून त्यांच्या सुपरवायझरने काम, त्याच्यावरती पाणी मारलं जातं की नाही, त्याच्यावरती मटेरियल बरोबर वापरलं जातं का नाही, ती डिझाईन बरोबर आहे का नाही. आता बऱ्याच लोकांच्या अडचणी अशा आहे की काही ठिकाणी घरं खाली गेले आणि रस्त्यावरती गेले. आता काही लोकांना वाटतं बघ क्रॅपिंग केलं गेलं पाहिजे, पण आता ते इस्टिमेटमध्ये घेतलंच नाही त्यांनी. आता ती अडचण अशी, तो कॉन्ट्रॅक्टर करत नाही, तो इस्टिमेटमध्ये नाही क्रॅपिंग करणं, तो वरतून बनवून टाकतोय रस्ता. तर ह्या त्या इंजिनियरने पाहिलं पाहिजे रस्ता बनवायच्या पहिले, किंवा त्या घराची लेवल काय, रस्त्याची लेवल काय. तर त्या आता बऱ्याच वेळा असं झालं की घरं खाली गेले, रस्त्यावरती गेलेले, ज्या लोकांचे जुने घरं आहेत ते. आता त्या अडचणी आहेत त्या थोड्याफार.
मामा, शहरामध्ये रस्त्यांची कामं चालली आहेत, विकास कामं सुरू आहेत आता, परंतु विरोधकांकडनं टक्केवारीचा आरोप होतोय सातत्याने, 5% 7% लोकप्रतिनिधींकडनं मागितले जात आहे असा थेट आरोप होतोय.
असं ज्याला मधुरा झालेला असतो का नाही, ते मधुरा ज्याला झाला असतो त्याचे डोळे पिवळे असतात, त्याला सर्व जग पिवळं दिसतं. आता त्याचा दोष नाही, त्याचे डोळे पिवळे झाले, त्याला ते जग पिवळं दिसतं, त्याला काय म्हणणार तुम्ही?
काही सर्व्हिस रस्ते आहे आपला अजिंठा चौफुली भागाचा जो सर्व्हिस रस्ता आहे ते का होत नाही अजून?
अजेंडा
आपला अजिंठा चौफुलीचे आपला.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.